गुड मॉर्निंग, जय भीम सर्वांना. काय चालू आहे? आमचं झालं बा व्यायाम वगैरे करणं, आताच बसलो, चहा पाणी घ्यायचं. काय म्हणते तब्येत पाणी? ऊन तर लय तपून राहिलं माय, काय करावं काय जण, निरा जीवच घाबरू राहिला बाई उन्हानं व काय करावं. कोणते बिचारे हे नाही राय, काय हे नेटही नाही राहतो. लॉंग व्हिडिओ टाका आणि वॉच टाईम पुरा, ते काय मोठा घोर झाला बाई याचा. असं माहीत असतं तर म्या नसतं काढलं म्हणून काय. एक तर आता माय 5000 रुपये, 5000 सबस्क्राईब झाले. सांगा आता सोडून द्या वाटते का? लॉंग व्हिडिओ टाका, लॉंग कोण पाहिलं तर बरं, नाही तर गेलं. आणि ते लाईव्ह घेतो, <laughs> लाईव्ह घेतो बाय बाई, एक नाही येत, एखादा आला तर आला, नाही तर कोणी नाही येत. काय करावं माय, कधी घेत जातो लाईव्ह पाहिजे. पण बापा मोठा घोर झाला. तुमचं झालं का मोनोटाईज? झालं असेल तर सपोर्ट करावं माय, सबस्क्राईब करत जा, कमेंट करत जावं. पा बाई, करसान तर करा. चहा नाश्ता पाणी वगैरे झालं? आता आमचा व्यायाम झाला. आमच्या बाया पुढे सरकल्या रोडनं फिरायला. म्हटलं मी काही येत नाही. ते गेल्या तिकडे फिरायला, मी आली वापस. बाकी मजेत? ठीक आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.